कॅन्सर झालेलं जी PWDचं प्रशासन आहे, ही प्रशासन पहिल्यांदा आटपाडीत नको आहे. या प्रशासनातल्या सर्व अधिकाऱ्यांच्या पहिल्या बदल्या होऊन नवीन एखादं कॅन्सरमुक्त अधिकारी येऊन या खुर्चीवर बसावं, हे सगळं तर आमचं पहिलं मत आहे.
काय सांगाल, काय भावना आहेत लोकांच्या?
आजचा जो हा आंदोलन आहे हा सर्व इथं पक्ष नाही, आटपाडीकर नागरिकांच्या वतीनं आहे, म्हणून आम्ही त्या आंदोलनात सहभागी आहे. पण ही आपलं कॅन्सर झालेलं जी PWDचं प्रशासन आहे, ही प्रशासन पहिल्यांदा आटपाडीत नको आहे. या प्रशासनातल्या सर्व अधिकाऱ्यांच्या पहिल्या बदल्या होऊन नवीन एखादं कॅन्सरमुक्त अधिकारी येऊन या खुर्चीवर बसावं, हे सगळं तर आमचं पहिलं मत आहे. का तर तेच अधिकारी सांगतात ह्या रस्त्याला कॅन्सर झाला, हे आम्ही पहिल्यांदा ऐकलं. आतापर्यंत लोकांना कॅन्सर होत होता, आता जमिनीला कॅन्सर व्हायला लागला हे त्यांच्या तोंडून ऐकलं रस्त्याला. तर आमचं मत आहे हा रस्ता तात्काळ झाला पाहिजे आणि यात लोकप्रतिनिधीचं कुठला हस्तक्षेप असेल तर त्यांनी आम्हाला सांगावं. आता यांचं काय झालंय, रस्ता करायचा पण यांची टक्केवारी कोणाकडनं घ्यायची ह्यासाठी हे सगळं घोडं ताटकळत पडलंय. ताटकळत पडलेलं घोडं हे रस्त्यावर उघडे लागले. आता आटपाडीतली जनता सुज्ञ झाल्या आणि ती जनता कुणाचं ऐकून घेणार नाही. जनतेचं एकच मत आहे, जोपर्यंत रस्ता होत नाही तोपर्यंत आम्ही या रस्त्यावरून उठत नाही. आणि जर पोलीस प्रशासन चुकीच्या पद्धतीने आपल्या ताकदीचं बळ राबवत असेल तर त्यांनाही आम्ही जशास तसं उत्तर द्यायला तयार आहे पुढच्या भागात.